दर्यापूरमध्ये पुन्हा उघड्यावर सुरू आहे जुगार मटका व्यवसाय, अवैध दारू विक्री आणि राजकीय संरक्षणाखाली चालणारा माफिया राज. सिटी न्यूजच्या समोर आले आहे की वसीम, चौरपगार, खानीवाले आणि दीपक यासारखे माफिया दिवसाच्या उजेडातही आपले धंदे राजरोसपणे चालवत आहेत. महादेवाच्या प्राचीन मंदिर असलेल्या वाठोळा शुक्लेश्वर परिसरातही हा धंदा सुरू आहे आणि पोलीस कारवाईनंतरही यावर कोणताही परिणाम झाला नाही. या वृत्ताच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला घेऊन जात आहोत दर्यापूर सर्कलच्या त्या अवैध जुगार विश्वामध्ये.
दर्यापूर सर्कलमध्ये पुन्हा एकदा उघड्यावर राजरोसपणे जुगार मटका व्यवसाय सुरू. सिटी न्यूजच्या प्राप्त गुप्त सूत्रांकडून दर्यापूरमध्ये वसीम आणि घाणीवाले तर चंडिकापूरमध्ये चोर पगार, खारतडे गावातही वसीमचे नेटवर्क असल्याचे उघड झाले. महादेवाचे प्राचीन मंदिर परिसर म्हणजेच वाठोळा शुक्लेश्वर परिसरात दीपकचा अवैध जुगार आणि दारू विक्री व्यवसाय सर्रास सुरू आहे. दिवसाच्या उजेडात जुगार खेळले जातात तर रात्रीच्या अंधारात अवैध दारूची विक्री केली जाते. सिटी न्यूजने दर्यापूर सर्कलची बातमी ही प्रकाशित करताच आसेगाव पूर्णाच्या असदपूरमध्ये काही दिवसांपूर्वी जुगार अड्ड्यांवर पोलिसांनी कारवाई केली होती, पण आज पुन्हा त्या ठिकाणी राजरोसपणे हे धंदे सुरूच आहेत. वसीम, चोर पगार, घाणीवाले आणि दीपक या वरली माफियांचा सध्या दर्यापूर सर्कलमध्ये दबदबा आहे. पोलीस कारवाई नंतरही राजरोसपणे कुणालाही न घाबरता हा अवैध व्यवसाय बेधडक सुरू आहे. राजकीय आश्रयाखाली हा अवैध धंदा सुरू असून येत्या निवडणुकीत यापैकी एक जुगार माफिया निवडणूक लढण्याची तयारी करीत आहे. ग्रामीण पोलीस, गुन्हे शाखा आणि दर्यापूर पोलीस प्रशासन यावर कारवाई करेल की नाही याकडे आता नजरा लागल्या आहेत.
दर्यापूरच्या जनता आणि सिटी न्यूज दर्शकांना विचार करण्याची गरज आहे की काय हे माफियांचे धंदे थांबविण्यासाठी प्रशासन प्रभावी कारवाई करेल का? आम्ही दर्यापूर सर्कलमधील प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून आहोत. तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.